जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
चोकाक येथे श्री स्वामी समर्थ यांचं भव्य दिव्य असं मंदिर उभारण्यात आलं. त्यांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळा संपन्न होत आहे. त्याचे खालीलप्रमाणे कार्यक्रम होत आहेत. दिनांक 24 मार्च 2025 या दिवशी भव्य अशी मिरवणूक झाली. या मिरवणुकीचं उद्घाटन माजी खासदार माने वहिनी साहेब यांच्या हस्ते करण्यात आलं. इतर मान्यवरही उपस्थित होते. माजी पंचायत समिती सभापती श्री अविनाश बणगे साहेब, माजी पंचायत समिती सभापती श्री अविनाश बणगे साहेब उपस्थित होते. दिनांक 25 मार्च या दिवशी हवन व पूजेचे कार्यक्रम झाले. कार्यक्रमात गावचे सर्वच मान्यवर उपस्थित होते. यामध्ये श्री सुभाष माळी, सौ स्वाती माळी व इतर सर्वच ग्रामस्थ उपस्थित होते. दिनांक 26 मार्च या दिवशी प्राणप्रतिष्ठापना व कलशारोहण सोहळा, महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. कार्यक्रमाचा सर्वच भक्तांनी लाभ घ्यावा असं या समिती व आयोजकांमार्फत आवाहन करण्यात आलं. ही समिती व आयोजक खालीलप्रमाणे: अध्यक्ष जयसिंग ढेरे, उपाध्यक्ष कुमार सांगावे, सदस्य अरुण म्हणाळे, दरासो बुकशेटे, प्रकाश यादव, मनोहर बुकशेटे, बाबुराव हलसवडे, अर्जुन खाडे, उदय कोरे, पोपट पाटील, नागनाथ माळी. ज्या भक्तांना देणगी देण्याची आहे त्यांनी श्री अरुण म्हणाळे यांच्याशी संपर्क साधावा. संपर्क क्रमांक 9823982677. सत्यमुख प्रतिनिधी हबीब मिर्जाई, हेरले, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.